हो, नमस्कार. Vyangnagari Liveमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी बातम्या, नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज सकाळी मुख्यमंत्र्यांची बाईट बघितली टीव्हीवरती की बाबा सप्टेंबरमध्ये निवडणुका आहेत, तर कार्यकर्त्यांनी कामाला लागा. आणि तसं आता काही दिवसापूर्वी अनुपभाई अग्रवाल यांनी त्यांच्या वॉर रूममध्ये सांगितलं की आमचे 52 नगरसेवक आहेत, त्यामुळे आम्ही 52 जागा तर लढवणारच, पण वरती शेवटी ज्येष्ठ काय वरती जे निर्णय घेतील आमचे ज्येष्ठ नेते त्याप्रमाणे आम्ही करू. तर तुमची काय तयारी आहे महानगरपालिका लढवण्यासाठी?
मुख्यमंत्र्यांनी जसं सांगितलं तसंच आम्हाला आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला देखील तसेच आदेश दिलेले आहेत की सुप्रीम कोर्टाचे निकाल, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात निवडणुका घेण्याचा जो निकाल दिला त्याच्यानंतर जवळपास सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत. अनुप यांनी सांगितलं की बाबा वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू तसं, आणि 52 नगरसेवक आमचे आता आहेतच, त्यांची जी भूमिका आहे तर अनुप भैया हे महायुतीचे आमदार आहेत, आम्ही त्यांच्याकडे पालक म्हणून पाहतो, महायुतीचा पालक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. 52 नगरसेवक आहेत म्हणजे 52 जागाच त्यांनी घ्याव्या असं नाही आहे, परंतु कार्यकर्ता नाउमेद होऊ नये, कार्यकर्त्याचं मानसिकता खच्चीकरण होऊ नये म्हणून एखाद वेळेस ते कार्यकर्त्याचं मन धरण्यासाठी असं वक्तव्य त्यांनी केलं असेल, तरी पण आम्ही देखील तयारीत आहोत. या शहरामध्ये शिवसेनेचा TRP हा इतर सर्व पक्षांपेक्षा चांगला आहे, कारण तुम्ही बघितलं असेल वर्षानुवर्ष रखडलेलं बसस्टँडचं जे काम आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून झालं. देवपूरचं खड्डेपूर करावं ही तुमच्याकडूनच मागणी या धुळे शहरात पुढे आली होती, त्या मागणीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम कोणी केलं असेल ते शिवसेनेने केलेलं आहे. देवपूरमधले रस्त्यांचं तुम्ही आता जे पाहतायत अतिशय दर्जेदार कॉन्क्रीटचे रस्ते देवपूरमध्ये झालेले आहेत. या कार्यालयामधून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून 24 तास सेवा देतोय, म्हणजे कोणी आला असेल रडत तर त्याला इकडून हसतच पाठवलं आहे, त्याच्या अश्रू पुसण्याचं काम शिवसेनेच्या कार्यालयातून आम्ही करतो आहोत.
लाडक्या बहिणींसाठी सुद्धा तुम्ही फार केलं आहे.
हो, जवळपास या शहरामध्ये 65,000 लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून त्यांना प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून झालं आहे. ज्यावेळेस शासकीय यंत्रणा या लाडक्या बहिणींसाठी फॉर्म गोळा करायला उभी राहिली, पालिकेकडे ज्यावेळेस फॉर्म भरायचे किंवा फॉर्म जमा करण्याची सुरुवात झाली त्यावेळेस पालिकेकडे फॉर्म देखील धुळे शहरामध्ये कुठल्या पक्षाने आणून दिले असतील तर ते गठ्ठेच्या गठ्ठे आम्ही डोक्यावर उठून ते गठ्ठे पालिकेकडे जमा केले. हे काम देखील शिवसेनेने केलं आहे. भांडे वाटपाचं जे शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही इथे कार्यक्रम लावला, जवळपास 3,000 लोकांना आम्ही भांडे वाटप केलेले आहे, 1000, 1,500, 2,000 लोकांना पेट्या वाटप केलेले आहे. आणि हे सगळं काम पाहून धुळे शहरातलं हे शिवसेनेचा धडाका पाहून अनेक पक्षांनी कॉपी करण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, तरी देखील शिवसेनेचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने या शहरात चाललेलं आहे. शिवसेनेकडे भविष्यातला पर्याय म्हणून धुळेकर नागरिक बघतायत, कारण विकास जर करायचा असेल या शहराचा, जे वर्षानुवर्ष रखडलेला विकास आहे आणि नागरिकांना जी काही अडचणी आल्या इतक्या वर्षामध्ये, ते विकासाचं काम शिवसेनेच्या माध्यमातूनच होऊ शकतं असा नागरिकांचा विश्वास झालेला आहे. युती झाली तर खूप चांगलं होईल. आम्ही पण युतीच्या म्हणजे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे युतीतच काम करू. जे काही 19-20 झालं तर चालेल, आम्ही समजून घेऊ. त्यांच्या जागा जास्त होत्या म्हणून थोडंफार कमी जास्त झालं तर त्याचे आम्हाला अडचण नाही आहे. 19-20 असेल तरी अडचण नाही आहे, परंतु जर समजा वरिष्ठांचे असे आदेश येऊ शकतात की काही ठिकाणी स्थानिकांनी तो निर्णय घ्यायचा आहे.
मैत्रीपूर्ण.
तशी जरी वेळ आली तरी शिवसेनेची धुळे शहरामध्ये संपूर्ण पॅनल म्हणजे जेवढ्या प्रभाग असतील त्या प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेचे उमेदवार देण्याची तयारी झालेली आहे. कारण शिवसेना ही काही वेळ काळ पाहून कामाला लागत नाही. शिवसेना दिवसाचे 24 तास, आठवड्याचे 7 दिवस आणि वर्षाचे 365 दिवस हे जनसेवेमध्येच आहे. त्याच्यामुळे वेगळी तयारी करण्याची शिवसेना कधी गरज नसते. म्हणून जर उद्या उठून तशी वेळ पण आली तर पूर्णच्या पूर्ण उमेदवार महापालिकेमध्ये शिवसेनेचे दिले जातील. आणि आमचा विश्वास झालेला आहे जनतेचा प्रतिसाद बघून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये धुळे शहराच्या आपल्या धुळे महापालिकेवर 100% भगवा फडकवू.
शिवसेनेमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या इच्छुकांची संख्याही भरपूर असेल, तर तुमचं प्राधान्य येणाऱ्या नवीन लोकांना जास्त असेल की निष्ठावान लोकांना जास्त असेल?
एक शिवसेना हा ब्रँड आहे, तिथे कार्यकर्ता कोण आहे काय ते बघितलं नाही. शिवसेनेचा प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आपला ठरलेला मतदार आहे. त्याच्यामुळे इलेक्टिव्ह मेरिट हा पहिला निवडणुकीचा क्रायटेरिया असतो, त्याचा विचार केला जाईल. आम्ही यावेळेस धुळे शहरामध्ये तुम्हाला असे नगरसेवक बघायला मिळतील की त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नव्हतं, एकदम सर्वसामान्य शिवसैनिक. म्हणजे ज्यावेळेस युतीची सत्ता राज्यामध्ये आली, शिवसेना भाजपची सत्ता आली, त्यावेळेस जसं लोकांनी विचार केला नव्हता असे आमदार आणि ते मंत्री बाळासाहेब ठाकरेंच्या आमच्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केले होते, त्याच पद्धतीने आम्ही देखील धुळे शहरामध्ये कोणी विचारात नसेल घेतले असे म्हणजे चेहरे असे प्रसिद्ध चेहरे नाही, परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याने लाडक्या बहिणीचं काम, आमचे सर्व छोटे छोटे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी लाडक्या बहिणीचं काम करताना प्रत्येक भागामध्ये 2-2 4-4 हजार लाडक्या बहिणींपर्यंत तो वैयक्तिक पोचलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या हक्काचे तेवढे मतदार त्या भागामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता हा प्रथम क्रायटेरिया आणि इलेक्टिव्ह मेरिट हा देखील एक क्रायटेरिया लक्षात घेऊन त्याचं कॉम्बिनेशन करायचं आणि चांगले उमेदवार धुळे शहराचा विकास करतील असे उमेदवार द्यायचे. भ्रष्टाचाराची जी कीड आपल्या धुळे शहराला लागलेली तिचा बिमोड करायचा असेल तर शिवसेनेशिवाय धुळे शहराला आता पर्याय नाही आहे.
5 वर्षात धुळ्याचं नाव रस्ते असतील, भ्रष्टाचार असेल, कचरा असेल, कचरा डेपोला आग लागत असेल, म्हणजे लोकांच्या मनात नगरसेवकांविषयी नाराजी आहे. तर तुम्ही उमेदवार देताना चांगले डॉक्टर, वकील वगैरे असे चांगले उमेदवार द्या की जेणेकरून शिवसेनेचं नाव निघेल, कारभार चांगला हाकता येईल, यासाठी तुम्ही प्रयत्न करणे गरजेचं आहे.
निश्चितपणे लोकांना आनंद होईल आणि लोकांचं समाधान राहील अशा पद्धतीचे सुशिक्षित देखील आम्ही उमेदवार देण्याचा प्रयत्न करू. परंतु सुशिक्षित उमेदवाराच्या कामाची आणि सर्वसामान्य गोरगरीब उमेदवाराच्या कामाची पद्धत वेगळी असते. आपल्या ज्या स्लम वस्त्या आहेत, गोरगरीब म्हणजे मिल परिसर असेल किंवा जुनं धुळा असेल, साक्री रोड असेल, मोगलाई असेल, देवपूरचा काही परिसर असेल, इथे आपल्याला त्यांच्यामध्ये मिसळून राहणारा, नागरिकांमध्ये मिसळून राहणाराच उमेदवार आपल्याला द्यावा लागेल. त्याच्यामुळे तिथून सर्वसामान्य कार्यकर्ता शिवसेनेचा उमेदवार असेल.
मित्रांनो, आपण आता बघितलं मनोज भाऊंनी एकदम सडेतोडपणे आपली बाजू मांडलेली आहे. त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule.
जय महाराष्ट्र.